नमस्कार मंडळी, सर्व काही नाही युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, भरपूर मित्र म्हणतात की शेती व्यवसाय पुरतो का? तर मंडळी, शेती व्यवसाय पुरतो, पण कोणाला? जो बांधावर उभा राहून शेती करतो तो त्याला नाही, तर जो स्वतः शेतात राबतो, शेतात कष्ट करतो, शेतात मेहनत करतो, शेतात नियोजन करतो आणि स्वतः शेतात राबतो, तोच शेती व्यवसायामध्ये यशस्वी होतो आणि तोच शेतकरी पुढे जातो. कारण भरपूर लोक म्हणतात की मी शेती करतो, पण तू बांधावर उभं राहून मजूर लावून असे करून तसे करून त्याचं नियोजनच करीत नाही, तर मग त्यांना शेती व्यवसाय का पुरणार आणि कसं काय पुरणार? पण जो स्वतः शेतात काम करतो, शेतात कष्ट करतो, मेहनत करतो, नियोजन करतो आणि निसर्गाने जर शेतकऱ्याला साथ दिली तर खरंच शेतकरी खूप मोठा यशस्वी होतो आणि त्याच्यामध्ये त्याला फायदासुद्धा भेटतो. म्हणून शेती व्यवसाय त्यालाच पुरते जो बांधावर उभा राहून शेती म्हणजेच नुसते शेतात आला आणि असं करा तसं करा करून शेती केली तर शेती त्याला पुरत नाही. स्वतः शेतीत राबला, निसर्गाने साथ दिली तर खरंच शेती व्यवसाय खूप पुरतो.